Kolhapur जिल्हा, या जिल्ह्याचं अर्थकारण आणि राजकारण ज्या एका गोष्टीवर उभं आहे ती गोष्ट म्हणजे gokul dudh sangh. गावोगावी शेतकऱ्यांचा प्राणवायू बनलेलं हे गोकुळ फक्त दूध पुरवठ्यासाठी महत्वाचं नाही, तर इथल्या प्रत्येक राजकीय समीकरणाचा कणा आहे. म्हणूनच म्हटलं जातं की गोकुळवर ज्याचा ताबा तोच कोल्हापुरातला खरा सम्राट. आणि यंदाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत पुन्हा एकदा हे सिद्ध झाल्याचं पाहायला मिळतंय. फक्त या संघर्षाचं चित्र यावेळी थोडं वेगळं होतं, कारण यंदाच्या सर्वसाधारण सभेत महाडिक विरुद्ध मुश्रीफ गट असा अंतर्गत संघर्ष पाहायला मिळालाय. गोकुळच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये नेमकं काय घडलं आणि गोकुळ दूध संघातला हा संघर्ष फक्त गोकुळ पुरताच मर्यादित आहे की यामागे आणखी कोणती राजकीय गणित आहेत, सविस्तर पाहूयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. आपण पाहतोय की गेल्या अनेक वर्षांपासून कोल्हापूरचं राजकारण हे दोन गटात विभागलं गेलंय. यामध्ये एकीकडे काँग्रेस नेते आमदार सतेज पाटील तर दुसरीकडे माजी आमदार महादेवराव महाडिक यांचं प्रभावी घराणं आहे. तसं पाहिलं तर गोकुळचं अध्यक्षपद आणि गोकुळच्या संचालक मंडळाचं नियंत्रण हे फक्त दूध संघापुरतं मर्यादित नसतं, तर ते कोल्हापूरच्या राजकारणात कोण वरचढ ठरतं हे ठरवण्यासाठी एक निर्णायक व्यासपीठ असतं. दोन हजार वीस ची पंचवार्षिक निवडणूक संघर्ष अधिकच टोकाला पोहोचवणारी ठरली. पंचवीस वर्ष सलग सत्ता सांभाळणाऱ्या महाडिक गटाला एक मोठा धक्का बसला, कारण गोकुळचा ताबा सतेज पाटील आणि मंत्री हसन मुश्रीफ यांच्या एकीमुळे महाडिक गटाकडून निसटला. याच सत्ता बदलानंतर सुरू झाली एक नवी लढाई. गेल्या तीन वार्षिक सभांमध्ये महाडिक गटाचा रोष फक्त आणि फक्त सतेज पाटलांकडेच होता. सभागृहात गोंधळ, ठरावांना विरोध आणि थेटपणे आरोप या सगळ्यातून महाडिक गटाने सतत एकच संदेश दिला आणि तो म्हणजे गोकुळचं नुकसान हे सतेज पाटलांमुळेच झालंय. पण यंदाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेतलं दृश्य हे थोडं वेगळं होतं असं म्हणण्याचं कारण म्हणजे यावर्षी संघर्ष झाला तो महाडिक विरुद्ध मुश्रीफ गटाचा. या सभेत एक महत्वाचा ठराव मांडण्यात आला आणि तो ठराव होता गोकुळच्या संचालक मंडळात वाढ करण्याबाबत. या ठरावाला पहिल्यांदाच महाडिक गटाकडून कडाडून विरोध करण्यात आला. अशातच महाडिक घराण्याचं तरुण महिला नेतृत्व म्हणजेच शौमिका महाडिक यांनी स्पष्टपणे सांगितलं की हा ठराव म्हणजे मुश्रीफ पॅटर्नचा एक भाग आहे. कोल्हापूर जिल्हा बँकेत हसन मुश्रीफ यांनी एक प्रयोग केला होता. सर्व विरोधकांना एकत्र करून त्यांनी जिल्हा बँकेत सत्ता स्थापन केलेली आणि आता गोकुळमध्ये सुद्धा त्याच पद्धतीनं संचालक वाढवून नवा गट तयार करण्याचा डाव आहे असा स्पष्ट आरोप शौमिका महाडिक यांनी केला. पुढे एकूणच या सगळ्या वेगवेगळ्या भूमिकांमुळे सभागृहात तणाव निर्माण झाला. महाडिक गटाचे कार्यकर्ते आणि मुश्रीफ गटाचे समर्थक यांच्यात शाब्दिक चकमक झाली. मात्र गोंधळ वाढू नये म्हणून अध्यक्ष नवीद मुश्रीफ, जे मंत्री हसन मुश्रीफ यांचे चिरंजीव आहेत, त्यांनी शौमिका महाडिक यांना व्यासपीठावर बोलावलं. हे दृश्य गेल्या अनेक वर्षात कधीच दिसलं नव्हतं.
कारण आतापर्यंत वार्षिक सभेचं नाव घेतलं की आठवायचा तो फक्त गदारोळ, घोषणाबाजी आणि आरोप प्रत्यारोप. पण यावेळी अध्यक्षांनी संवादाचा मार्ग निवडला. त्यात महाडिक गटाने सुद्धा धोरणात्मक संयम दाखवला आणि काही मुद्द्यांवर विरोध करून बाकी वेळ त्यांनी सभासदांमध्ये बसण्याचा निर्णय घेतला. यावरून हे स्पष्ट झालं की मंत्री हसन मुश्रीफ यांना पुढील सभेवर गालबोट लागू नये अशी चिंता आता लागली आहे. पण सभागृहातला हा संघर्ष फक्त गोकुळपुरता मर्यादित नाहीये, तर यामागे आहे एक राजकीय गणित आणि ते म्हणजे आगामी निवडणुका. पुढच्या वर्षी गोकुळच्या निवडणुका होणार आहेत आणि या निवडणुकीतली लढाई होणार आहे ती महायुतीच्या नावाखाली, म्हणजेच भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी एकत्र येण्याचा पर्याय जिल्ह्यातील वरिष्ठ नेत्यांनी मांडलाय. पण इथेच सगळा गुंता किंवा वाद निर्माण होतोय, कारण शिवसेना आधीपासून सतेज पाटलांच्या विरोधात आहे. कारण विधानसभा निवडणुकीत सतेज पाटलांनी शिवसेनेच्या विरोधात प्रचार केलेला, म्हणून शिवसेना महाडिक गटासोबत जाण्याची शक्यता आता व्यक्त केली जाते. पण मंत्री हसन मुश्रीफ जर सतेज पाटलांच्या बाजूने भूमिका घेत असतील तर हा महाडिक गटासाठी मोठा धोका ठरू शकतो अशी सुद्धा शक्यता आता व्यक्त केली जाते. सभेतला आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महाडिक गटाचे कार्यकर्ते काही प्रश्न विचारायला उठले, पण त्यांना मुश्रीफ समर्थकांनी विरोध केला. यावरूनही दोन्ही बाजूंच्या कार्यकर्त्यांमध्ये तणाव निर्माण झाला. यानंतर काही काळ गदारोळ झाला. या सगळ्यावरून एक स्पष्ट झालं की गोकुळचा संघर्ष आता फक्त नेत्यांच्या सभागृहापुरता नाही, तर तो थेट कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचलाय. या सभेनंतर शौमिका महाडिक यांनी एक पत्रकार परिषद घेतली. त्या म्हणाल्या की गोकुळचे अध्यक्ष नवीद मुश्रीफ हे माझे लाडके भाऊ आहेत, पण व्यासपीठावर प्रश्न विचारल्यावर त्यांनी उत्तर दिलं नाही. मला माझ्या लाडक्या भावाने फसवलं आणि त्याने पळपुट्याची भूमिका घेतली. त्यांचं हे वक्तव्य म्हणजे एक ठिणगी असल्याचं बोललं जातंय, कारण यातूनच उघड झालं की महाडिक गटाला आता फक्त सतेज पाटलांवर नाही तर थेट मुश्रीफ गटावर सुद्धा संशय आहे. गोकुळच्या सभेत जे घडलं ते येत्या निवडणुकीचं प्रास्ताविक असून महाडिक गट सावध खेळी खेळतोय तर मुश्रीफ गट तिरकी चाल टाकतोय आणि सतेज पाटील मात्र या दोघांच्या मध्ये स्वतःचा फायदा शोधतायत. कोल्हापूरच्या शेतकऱ्यांसाठी गोकुळ म्हणजे केवळ दूध विकण्याचं ठिकाण नाही, तर त्यांचा हक्क, त्यांचं भविष्य आणि त्यांचा अभिमान यामध्ये दडलाय. पण दुर्दैव असं आहे की या सगळ्या मागे शेतकऱ्यांचं हित हे बाजूला पडून राजकारण, सत्तेचा खेळ आणि वैयक्तिक वैर याला जास्त महत्त्व दिलं जातंय. आजचा हा संघर्ष फक्त महाडिक विरुद्ध मुश्रीफ असा नाही, तर तो संपूर्ण कोल्हापूरच्या राजकारणाचा एक आरसा आहे. कारण गोकुळची निवडणूकच पुढच्या काही गोष्टी ठरवणार आहे, जसं की भविष्यात जिल्ह्यात कोणाचं राजकारण हे वरचढ ठरणार, महाडिक गट टिकणार की मुश्रीफ पॅटर्न पुन्हा यशस्वी होणार, सतेज पाटलांची नेमकी भूमिका काय असेल आणि भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी या महायुतीची वाटचाल खरंच एकत्र होईल का, या प्रश्नांची उत्तरं येत्या काळात कळतीलच. गोकुळचं व्यासपीठ म्हणजे कोल्हापूरच्या राजकारणाचं रणांगण आहे. या रणांगणात सावध चाल, तिरकी खेळी आणि गुप्त डावपेच या सगळ्याच्या जोरावर आगामी गोकुळ निवडणुकीत कोणता गट बाजी मारेल याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.